goa हे नाव जरी ऐकलं की सर्वात आधी आठवतं बीच, कसिनो, नाईट लाईफ आणि बरंच काही. तर मित्रांनो, हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गोव्यातील top 10 बीचेस जे तुम्ही एकदा तरी बघायलाच हवेत. मागच्या वेळी मी गोव्याला एकटाच गेलो होतो, म्हणजे सोलो ट्रिप. तुमचे मित्र जर प्रत्येक वेळी प्लॅन कॅन्सल करत असतील तर हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवा, कारण फक्त 10,000 रुपयात goa ट्रिप कंप्लीट होऊ शकतं. तर पहिला बीच असणार आहे baga beach, जे की गोव्यातील सर्वाधिक लोकप्रिय आणि आकर्षक बीच आहे. इथे दिवस रात्र पर्यटकांची गर्दी असते आणि वातावरण नेहमी उत्साही असतं. दुसरा आहे Calangute beach, गोव्याचा क्वीन ऑफ बीचेस. या ठिकाणी तुम्ही parasailing, jet ski, banana ride, surfing, adventure लव्हरसाठी perfect ठिकाण असणार आहे. तिसरा आहे Anjuna beach. येथे बुधवारी भरणारा फ्ली मार्केट खूप प्रसिद्ध आहे. हँडक्राफ्ट वस्तू, ज्वेलरी, कपडे आणि स्मरणिका खरेदीसाठी एकदम मस्त जागा. चौथा आहे butterfly beach. जेव्हा हा बीच तुम्ही ड्रोन व्ह्यूने पाहता तेव्हा हा वरून एकदम फुलपाखरू सारखा दिसतो, त्यामुळे याला बटरफ्लाय असं नाव देण्यात आलं. फुलपाखरांसारखे रंगीबेरंगी मासे आणि कधी कधी या ठिकाणी डॉल्फिन देखील दिसतात. पाचवा आहे salaulim dam, जे की गोव्याचा अनोखा इंजिनिअरिंग वंडर आहे. पाण्याचा चक्राकार प्रवाह इतका सुंदर दिसतो की नजर हटत नाही. सहावा आहे aguada fort, पोर्तुगीज काळातील ऐतिहासिक किनाऱ्यावरील किल्ला. इथून दिसणारा सनसेट आणि समुद्राचा व्ह्यू एकदम जबरदस्त आहे. सातवा आहे palolem beach. अर्धचंद्राकार आकाराचा हा बीच दोन्ही टेकड्यावरून पूर्ण किनारा दिसतो. शांत आणि सुंदर ठिकाण. हा ठिकाण रशियन लोकांसाठी एकदम फेवरेट आहे आणि या ठिकाणी इंडियन्स पेक्षा रशियन जास्त असतात. आठवा आहे dudhasagar waterfall. याला कोण ओळखत नाही. हे आहे गोव्याचं नैसर्गिक रत्न. पांढऱ्या फेसाळ पाण्यापासून दुधासारखा दिसणारा हा धबधबा भारतातील सर्वात उंच आहे. नववा आहे Betul beach, जिथं साळ नदी आणि अरबी समुद्र एकत्र येतात. हा देखावा मनमोहक आणि शांततेनं भरलेला आहे. दहावं आणि सर्वात बेस्ट प्लेस cabo de Rama. असं म्हणतात की श्रीरामांनी वनवास काळात सीतेसोबत इथे वास्तव्य केलं होतं. दृश्य एकदम भव्य दिसतं. असाच नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वरती क्लिक करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि सर्वात महत्वाचं, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिक वरती हवा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.